नमस्कार. manoj jarange patil यांचं आंदोलन होतं आणि ते आझाद मैदानावर पोहोचले देखील. पण या आंदोलनामध्ये एक नैतिकतेच्या गोष्टी ज्या सरकारच्या वतीने किंवा एक सामाजिक तिथले जे काही मुंबईकर होते त्यांच्या वतीने ज्या व्हायला पाहिजे होत्या त्या झालेल्या नाही आहेत. अक्षरशः जे काही आंदोलक आले होते त्या आंदोलकांना पाणीसुद्धा मिळू दिलं नाही किंवा जेवण तर लांबच. आणि मग याची उपमा देताना हे सरकार इंग्रजांप्रमाणे किंवा इंग्रजांपेक्षाही बेहतर आहे अशी उपमा जरांगे पाटील यांनी दिली आणि ती साहजिकच आहे, कारण की ज्या पद्धतीने खेड्यापाड्यातनं संपूर्ण महाराष्ट्रातनं सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य मनुष्य आपल्या हक्काच्या लढाईसाठी आझाद मैदानावर पोहोचत आहे, रात्रचा दिवस करत आपल्या सगळ्या गोष्टी, आपल्या आयुष्यातल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, शेतकऱ्यासाठी शेतीच्या गोष्टी असतात आणि विद्यार्थ्यांसाठी त्यांचं आयुष्य, त्यांचं शिक्षण महत्त्वाचं असतं. पण प्रत्येक जण या सगळ्या गोष्टी सोडून तिथं आझाद मैदानावर पोहोचतोय आणि जर त्यांना बेसिक गोष्टी तिथे मिळत नसतील, जेवण, पाणी, शौचालय या सगळ्या गोष्टींचा तुटवडा तिथे आज निर्माण झाला. आणि याला कारणीभूत कोण, तर याला कारणीभूत म्हणायला पाहिजे जे शासन प्रशासन, कारण की एवढ्या मोठ्या संख्येने मुंबईमध्ये दाखल झालेला जो काही जनसमुदाय आहे त्या जनसमुदायाची जी काही सोय करायला पाहिजे होती ती सोय करणं गरजेचं होतं. प्रशासनाच्या हेतूने, राज्याच्या हेतूने, एक राजकीय नेत्यांनी देखील तिथे लक्ष घालणं महत्त्वाचं होतं, पण तसं झालं नाही. अक्षरशः या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर हे सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मुळीच तयारीत नाहीये किंवा त्यांच्या मनात देखील नाहीये. त्यांनी चाल अशी खेळली बघा, इलेक्शन कमिशनमध्ये त्यांचे माणसं बसवलेत, ओके. त्याच्यानंतर जर विचार केला तर न्यायालयामध्ये देखील त्यांचे माणसं बसवलेत त्यांनी, हळूहळू सगळे नियम वगैरे धाब्यावर बसवून, आणि मग त्यांना वाटेल तसे नियम, वाटेल तसे कायदे कानून ते बनवून घेतात. आता त्याचप्रमाणे त्यांनी आझाद मैदानावर देखील एकाच दिवसाच्या उपोषणाची तयारी केली. मग याच्यासाठी कारणीभूत कोण, तर याच्यासाठी कारणीभूत किंवा बॅकएंडमध्ये जो काही काम करतोय ते कोण, तर भाजप सरकार. भाजप सरकारने बरोबर गेम करून एकाच दिवसाचं तिथे त्यांनी परवानगी दिली आणि तिथे मुक्काम ठोकता येणार नाही, काही करता येणार नाही. फक्त 5,000च लोक, 5,000 कुठं लागतात? संपूर्ण महाराष्ट्रातनं जर मराठा समाज आज मनोज जरांगेंच्या पाठीमागे तिथपर्यंत पोहोचला आहे तर तो 5,000च्या संख्येने नाही, 50 लाखाच्या संख्येने तिथपर्यंत पोहोचला आहे. आणि या सगळ्या गोष्टींची विचार महाराष्ट्र सरकारने करणं गरजेचं होतं. आज मनोज जरांगे यांना जो काही कागद दिला होता मागच्या उपोषणाच्या वेळेस एकनाथ शिंदे यांनी, आज त्याला जवळपास 1.5 वर्षाच्या वर टाइम झालाय, आणि मग त्या हिशोबाने या सरकारने त्यांना 1.5 वर्षामध्ये कुठल्या उपाययोजना केल्या? काहीही केल्या नाही. त्यानंतर त्यांनी फक्त समिती नेमली, ती शिंदे समिती. शिंदे कोण आहे, किंदे कोण आहे, त्या मिंदेची समिती. अजूनपर्यंत त्या समितीला त्यांनी वेळ दिला, अजून 6 महिन्याचा टायमिंग दिला की 6 महिन्यामध्ये तुम्ही परत अहवाल द्या. आता 6 महिन्याचा परत टायमिंग दिल्यानंतर तो अहवाल कधी येईल? आणि मग हे उपोषण का 6 महिने चालू ठेवायचं का? 6 महिने कोणता मनुष्य जिवंत असणार आहे? जास्तीत जास्त बिना पाण्या खाण्याचा मनुष्य 21 दिवस जिवंत राहू शकतो, त्याच्यावर नाही. मग काय 6 महिन्यापर्यंत परत एकदा तुम्ही काहीतरी गोडी गुलाबी करून तिथून हकलून लावणार का? तिथनं तुम्ही बाहेर पाठवणार का मनोज जरांगेंना? हे सगळं महत्त्वाचं समजण्यासारखं आहे मराठा समाजाने, कारण की मराठा समाजाच्या विरोधात हे सरकार आहे. हे सरकार त्यांना काहीही करू देणार नाही. न त्यांना आरक्षण देईल, न त्यांना कशामध्ये जागा देईल, न त्यांना व्यवस्थितरित्या उपोषण करून देईल. तुम्हाला काय वाटतं या विषयावर मित्रांनो? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.